फळबाग लागवड करणे सोपे जावे तसेच झाड लावणीपासून ते किमान वर्षभर येणाऱ्या अडचणीवर उपाय करता यावे या उद्देशाने शनिवार दिनांक 23 डिसेंबर व रविवार 24 डिसेंबर 2023 या 2 दिवसात फळबाग लागवड व वार्षिक नियोजन या विषयावर Krushi Tantra Niketan Devgad येथे 2 दिवसीय कार्यशाळा घेण्यात येणार असून यात जमीन, हवामान, पाणी व्यवस्थापन, जाती, आंतरमशागत, खते यांची परिपूर्ण माहिती, लागवडीपूर्वी व लागवडीनंतर येणाऱ्या कीड, रोग व इतर व्यवस्थापन व वार्षिक नियोजनाविषयी येथे शेतकऱ्यांना परिपूर्ण मार्गदर्शन करण्यात येणार आहे. प्राध्यापक श्री विनायक ठाकूर सर यांच्या मार्गदर्शनाखाली याआधी घेण्यात आलेले नारळ लागवड हे प्रशिक्षण एक दिवसीय असल्यामुळे वेळेचा अभाव जाणवला. त्यामुळे हे फळबाग लागवड प्रशिक्षण शेतकऱ्यांच्या मागणीनुसार 2 दिवसीय कालावधीचे नियोजित केले आहे. तरी इच्छुक शेतकऱ्यांनी या प्रशिक्षणात सहभाग घ्यायचा असल्यास किंवा अधिक माहितीसाठी श्री सुधाकर सावंत यांच्याशी संपर्क करावा. धन्यवाद.